गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? आणि ना पप्पाने ना सीझनचे मँगो आणलेले आहे आणि हे ओरिजिनल आहेत. तर आम्ही ते खोलतो आता.
ओरिजिनल हापूस आंबा आहे तो.
चला.
किती किती पेट्या आहेत? दोन पेट्या घेऊन आलेत हे. एक एक डझनच्या पेट्या आहेत.
तर मी ह्याच्यामधलं एक काढतो.
Wait, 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 wait. So excitement खूप जास्त आहे. वाव, नाईफ ठेवून देशील का जरा? कारण की कटिंग मी करणार आहे.
ये बघ, किती मस्त स्मेल आहे बघ ह्याचा.
सो हे असे मँगो आहेत आणि एकदम ओरिजिनल हापूस आहे हा.
मी याला कापून घेईल आधी. आधी काप नको. सॉरी.
लागलं मला नाही.
लागलं लागलं लागलं.
हे एकदम असा ना ओरिजिनल हापूस आहे. आता मी पाण्यात ठेवतो थोडा वेळ आणि मग कट करतो. वाव, ये देखो, ये देखो, मँगो कट करून इथे रेडी आहे आणि कधी एकदा मी खाईन असं दादूला झालेलं आहे. दादूच्या चेहऱ्याकडे बघून तर झालंय असं की कधी एकदा मी खाईन.
मस्त किती आहे. ठीक आहे, वन.
काउंट करायची गरज नाहीये, खायचं काम कर फक्त, खायचं काम कर, घे.
मी बीच मधला खाणार.
बीच मधला खाणार आहेस? ठीक आहे, घे.
पण बीच मधला कसं काढू?
मनस्वी, घे तू पण. आराध्या, घे अँड मला टेस्ट सांगा.
अजून खूपच स्वीट आहे.
हापूस आहे तो, हापूस. <laughs> चालू झालं सगळ्यांचं खायचं, पटापटा पटा.